आणि या सभेकडे पाहिल्यानंतर एक गोष्ट मात्र मी खात्रीनं सांगेन, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या भगिनी सुवर्णाताई महेशराव निमोणकर आणि घड्याळ या निशाणीवर वेगवेगळ्या प्रभागामधून निवडणूक लढवीत असलेले सारेच्या सारे उमेदवार हे प्रचंड मतानं विजयी होणार आहे. कारण या सभेतली सारी उपस्थिती पाहिली, महेशराव तुम्ही जरा म्हणत जरी म्हणत असले की या ठिकाणी तुमची लढाई ही धनशक्तीच्या विरोधात आहे, पण तुमच्याकडे ही सारी जनशक्ती तुमच्या सोबत आहे. आणि त्यामध्ये विशेष वैशिष्ट्य असं मला दिसतं की या सभेमध्ये जेवढे पुरुष आहेत तितक्याच महिला सुद्धा इथं उपस्थित आहेत. या अजितदादांच्या लाडक्या बहिणी महेशराव तुमच्या सुद्धा पाठीशी आहे. आणि या ठिकाणी या महिलांची ताकद ही ज्यांच्या पाठीशी आहे विजय तिथं ठरलेला असतो. ही ताकद साधी नाही. आपण पाहिलं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या लाडक्या बहिणींनीच महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आणलेलं आहे. नुसतं महाराष्ट्रातलंच नाही, आत्ता आत्ता बिहारमध्ये निवडणुका झाल्या, बिहारमध्ये सुद्धा या लाडक्या बहिणींच्या मताच्या जोरावर तिथं नितीश कुमारचं सरकार आलेलं आहे. आणि म्हणून जामखेडमध्ये सुद्धा या महिलांच्या मताच्या जोरावर महेश दादा सुवर्णाताईंचा विजय हा ठरलेला आहे. मला या ठिकाणच्या महिलांना विनंती करायची आहे, तुम्ही तर महेश दादांच्या सुवर्णाताईंच्या पाठीशी उभ्याच आहे, पण या शहरातल्या मतदार बांधवांना तुम्हाला विनंती करायची आहे. आणि विशेषतः एका गोष्टीची, एका ताकदीची मला तुम्हाला जाणीव करून द्यायची आहे. तुमच्यामध्ये फार सामर्थ्य आहे. त्या महिला म्हणजे एक मत नाही, एक महिला म्हणजे दोन मत. यांच्या घरचं मत, यांचं मत पक्का असलं की घरचं मत व्हायला जात नाही यांना. महिला आपलं तरी काहीतरी होईल, आपलं ऐकतीलच असं नाही, पण आपण मात्र ऐकल्याशिवाय मला एका राजाच्या दरबारातली गोष्ट आठवते. एकदा राज दरबार भरला होता. राजा येऊन सिंहासनावर आसनस्थ झाला. प्रधानाचं आसन मात्र रिकामं होतं. राजाला वाटलं माझ्या आधी रोज येणारे प्रधान अजून कसं काय आले नाही. तेवढ्यात प्रधान धावत पळत धावत पळत आले आणि बसले. राजाने विचारलं, का हो प्रधानजी, आज यायला कशामुळे उशीर झाला? तेव्हा प्रधानांनी सांगितलं, काही नाही राजे, मला तिने सांगितलं होतं जरा उशिरा झाला. राजाला वाटलं एवढा मोठा प्रधान आहे, एवढं मोठं पद आहे, तो बायकोनी सांगितलं म्हणून उशीर आला. मग राजाला वाटलं या दरबारात एवढं मोठं पद असलेला प्रधान जर एवढं ऐकण्यात आहे, आणखी कोण कोण आहे जरा तपासू. म्हणून राजाने त्या ठिकाणच्या दरबारामध्ये उपस्थित साऱ्या सरदारांना, सेनापतीला विचारलं, सांगितलं की तुम्ही जे जे ऐकण्यात आहे ते ते इकडच्या बाजूला या, जे जे बायकोचं ऐकतो ते इकडल्या बाजूला या, म्हणजे ऐकत नाही ते इकडल्या बाजूला या. एक गंमत तिथं अशी घडली, सारीच्या सारे इकडल्याच बाजूला, सारे इकडल्या बाजूला. राजाला वाटलं काय गोष्ट आहे, एवढे बलाढ्य सूर वीर योद्धे असणारे हे सेनापती आणि हे सारे ऐकण्यात आहे. तेवढ्यात एक जण मात्र इकडच्या साईडला दिसला. राजाला वाटलं चला एक का होईना पठ्ठ्या निघाला आपल्या दरबारामध्ये. मग राजाने विचारलं, का हो सेनापती, बाकी सारे ऐकण्यात आहेत, तुम्ही एकटे असे कसे? तेव्हा त्यांनी सांगितलं, काही नाही महाराज, तसा काही गैरसमज होऊ देऊ नका. त्याचा विषय असा आहे, म्हणले मला तिने सांगितलेलं लय गर्दीत घुसत जाऊ नका, म्हणून मी इकडे उभा राहिलो. म्हणजे तुमच्या ऐकण्यात सारे असते त्यांना ऐकायला लावा आणि सुवर्णाताईंना नगराध्यक्ष येणाऱ्या या दोन तारखेला प्रचंड मताने विजय करून नगराध्यक्ष करा. महेशराव, तुम्ही सांगत होते तुमची लढाई फार मोठ्याच्या विरोधात आहे, तुम्ही फार सर्वसामान्य आहेत, हे आम्हाला मान्य आहे, तुम्ही सर्वसामान्य आहेत, पण तुम्ही साधे सुधे नाही. महेश दादा साधे सुधे नाहीत. इथल्या भल्या भल्या असणाऱ्या या आमदारांना, दोन्ही आमदारांना, जे बलाढ्य आहेत, जे धनाढ्य आहेत, त्यांना या जामखेडमध्ये या निवडणुकीसाठी तुम्ही जखडून ठेवलंय. दोघाच्या दोघं हे पुणे मुंबई शिवाय तिकडे कधी फारसे ढुंकून बघत नाहीत, पण या निवडणुकीमध्ये जामखेडच सोडीनात म्हणले. बर ते जिथे आहेत त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा इथं राबतायत म्हणतात, पण तेही राबवत, त्यांच्या सौभाग्यवती राबवत, निवडून मात्र महेश दादा तुमच्याच सौभाग्यवती येणार आहे. त्याचं कारण आहे, जनता ही नेहमी सामान्य सर्वसामान्याच्या पाठीशी उभी राहते.
कारण सर्वसामान्यातलं नेतृत्व सर्वसामान्याच्या कामी येत असतं, उपयोगी येत असतं, ही जनता जाणून आहे. बघा, जर पायी चालणारा माणूस आणि सायकलवाल्याची जर टक्कर झाली टक्कर, तर माणसं कुणाची बाजू घेतात? पायी चालणाराची बाजू घेतात. सायकलवाल्याला ते दटविणार, का रे तुला दिसत नाही का, बघितलं नाही का? पण तिथंच जर समजा सायकलची मोटरसायकलची टक्कर झाली तर मोटरसायकलवाल्याला दटविते. बरं, मोटरसायकलवाल्याची जीपची भेट जर झाली टक्कर तर जीपवाल्याला धोपटून काढते. आणि जर जीपची ट्रकची झाली तर ट्रक फुकून देते. म्हणजे जनता ही नेहमी सा जे लहान आहे त्याच्या बाजूने असते. म्हणून तुमच्या विरोधात भले हे मोठे असतील आणि तुम्ही लहाने असताल, पण ही जनता मात्र तुमच्या सोबत असणार आहे. महेशराव सारखा एक अतिशय धडपड्या, चळवळ्या, तळमळ्या कार्यकर्ता या जामखेड नगरीतल्या नागरिकांची सेवा करण्यासाठी चोवीस तास उपलब्ध असणारा हा कार्यकर्ता आहे. याची जाणीव या ठिकाणचे हे नगरवासी ठेवणार आहे की नाही? आपल्या हाकेला ओ देणारा कार्यकर्ता कोण आहे? मला वाटतं महेशरावला अर्ध्या रात्री जरी फोन लाव लावला पहिल्या रिंग मध्ये फोन उचलला जाईल. आता जरा दुसऱ्या बाजूचा जरा इमॅजिन करा, त्यांना फोन लावला तर फोन उचलायचं सोडा, लागल का नाही याची सुद्धा ग्वाही देता येणार नाही. म्हणून आपल्या कामाला कोण येईल, आपल्या टायमाला कोण येईल, त्याच्या हातात सत्ता देणं याच्यात आपलं हित असतं. आणि या शहराची सत्ता आजवर ज्यांनी उपभोगली आहे तेच आता पुन्हा म्हणतायत विकासासाठी आम्हाला मत द्या. मग सत्ता आतापासून तुमच्याकडेच होती, तुम्ही का नाही आतापर्यंत विकास केला? काय झोपा काढल्या तुम्ही आजवर? आता मात्र जामखेड शहरातल्या बंधू मतदार बंधू भगिनींना मला इथं विनंती करायची आहे, एक वेळ जरा या मोठ्या प्रस्थांना, या मोठ्या प्रस्थापितांना बाजूला सारा, तुमच्यातल्या तुमच्यामध्ये असणारा सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे त्याला एकदा संधी देऊन पहा. महेशरावच्या पाठीशी सुनील अण्णांची जशी प्रेम आहे, अजित दादांची सुद्धा ताकद, अजित दादांचा सुद्धा हात महेशरावच्या डोक्यावर आहे.
महेशरावला दादांनी सांगितलेलं आहे, नगरपालिका जिंको, वाटेल तितका निधी जामखेड शहरासाठी त्या ठिकाणी मी देईन. कारण दादा या राज्याचे उपमुख्यमंत्री तर आहेतच, पण या राज्याच्या अर्थ खात्याच्या चाव्या त्या दादांच्या हातात आहे. आणि म्हणून जो निधी द्यायचा असतो तो निधी भरघोस प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जर राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष इथं झाला तर त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि अध्यक्ष तुम्ही म्हणले की आणखी उभे उभे मोजके उभे करून यावर लक्ष केंद्रित करून या नगरपालिकेची जी नगराध्यक्ष पदाची महत्वाची खुर्ची आहे ती त्या ठिकाणी आपल्या ताब्यात घ्यायची आहे. याच्यासाठी म्हणजे कुणी असं समजायचं कारण नाही की सारे उमेदवारही भेटले नाही. अपक्ष लोक उभा राहतायत पण उमेदवार भेटले नसते असं का कसं म्हणता येईल? इथं पाहिलं तर इतके अपक्ष आहेत. म्हणून मी अधिकचा वेळ घेणार नाही. अण्णाला आणखी पुढच्या त्यांच्या मतदारसंघामधल्या त्या ठिकाणी प्रचाराला जायचं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करणार आहे की खऱ्या अर्थानं या शहराचा जो सर्वांगीण विकास साध्य करायचा असेल, हे शहर सुंदर बनवायचं असेल, या शहरातल्या नागरी समस्यांचं निराकरण करायचं असेल, या शहरामध्ये खऱ्या अर्थानं पिण्याचं पाणी असेल, पथदिवे असतील, नाल्या असतील, रस्ते असतील, कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, या नागरी सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून घ्यायच्या असतील तर याची जाणीव असणारा कार्यकर्ता ज्या महेशरावनी या नगरपालिकेमध्ये उपनगराध्यक्ष म्हणून सुद्धा काम पाहिल्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून धडपड्या चळवळ्यात आहे पण अनुभवी सुद्धा असणारा हा कार्यकर्ता आहे. जरा यांच्या ताब्यात आपल्याला सत्ता द्यावी लागणार आहे. मात्र एक भीती कुणीतरी बोलताना सांगितलं की शेवटच्या टप्प्यामध्ये पुन्हा काही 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 सुरू होतं. आता गोष्ट खरी आहे की दोन्ही आमदार आहेत, दोन्ही बडे बडे आहेत, आणि हे मोठ्या माणसांचं एक असतं, निवडणूक आली की ते नाही कशालाच म्हणत नाही ना. तुम्ही फक्त मागायचं, दिलंच. निवडणुकीमध्ये जर इथल्या जामखेडच्या नागरिकांनी या दोन आमदारांना जर म्हणले की अरबी समुद्र आम्हाला जामखेडमध्ये पाहिजे, तर ते म्हणते देऊ, दिला, नाही म्हणणार नाही. हिमालय मागितला तरी देईल, आकाश मागितलं तरी तुम्हाला होच म्हणतील. पण यांच्यापासून सावध राहा. त्या फुलं थापाय. एकदा शेतामध्ये खुरपिणाऱ्या महिलांच्या दुपारच्या सुट्टीमध्ये एका महिलेचं खुरपं हरवतं. दुपारच्या सुट्टीनंतर बाकीच्या महिला कामाला लागतात, तिचं खुरपं मात्र सापडत नाही. दिवस मावळतीला चाललेला असतो, तिला वाटतं आजचा रोजगार बुडालाय, उद्याचा बी बुडतो का काय, म्हणून काय करावं काय नाही अशी घालमेल तिच्या मनामध्ये असती. तेवढ्यात तिला एक कल्पना सुचती, त्या शेतामध्ये मसुबा असतो, मसुबा. ती म्हणते, हे मसुबा महाराजा, माझं खुरपं सापडू दी, मी तुला मोठा भंडारा घालीन.
जेव्हा ते दुसरीने ऐकलं, ती म्हणली, तुला वेळ वगैरे लागलाय का? खुरप्याच्या मुठीसाठी भंडारा परवडन का? हे खरं आहे तिचं, खुरप्याच्या मुठीसाठी भंडारा परवडन का? पण ती म्हणली, गप, तुला नाही कळत, माझं खुरपं तर सापडू दे, भंडारा घालायचा का नाही तर बघा मी नंतर. तसं हे दोघं नंतरचं काय खरं नसतंय, नंतरचं सारं खरं इथं आहे. म्हणून महेशरावच्या सहचारिणी सुवर्णाताई महेशराव निमोणकर यांच्यासह घड्याळ या चिन्हावर प्रचंड मताने विजयी करून त्यांनाच येणाऱ्या दोन तारखेला मतदान करून विजयी करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.